आवाज येतोय.
हो, हे बघा.
चांगला. आता मम्मी थाप जाल पण चांगला लागलाय तोय.
हो, आपण शेंगदाणे काढून घेऊया.
आता अजून मम्मी कापते घेवड्याची शेंग. आता आपण काढून घेऊया.
त्याला आता काढूया आपण. काढून घेऊया.
हॅलो फ्रेंड, मी आहे तुमची लाडकी महिमा. तुमचं Rankhambe Vlogs मध्ये स्वागत आहे. आज आपण छोट्या चुलीवरती बनवणार आहोत चटपटी गावरान Ghevdyachi bhaji अजून ज्वारीची भाकरी. इथं आपले रोजचे मसाले आहे. इथं टोमॅटो, कांदा, लसूण, शेंगदाणा, मोहरी, हिंग, अजून धना पावडर, कोथिंबीर, अजून कढीपत्ता, अजून इथं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता मी फटाफट लसूण सोलून घेते. मी अजून म्हणतात तोपर्यंत मम्मी
आणि मी घेवडा कापून घेते. चला.
आता मम्मी चूल पेटवते.
पहिले कापून घेते पहिले आणि मग चूल पेटवायला घेते. चूल विजली आपली.
मित्रांनो, बघू शकता की मम्मीने घेवड्याची शेंग कापून घेतलेली आहे. अजून माझं लसूण सोलायचं चालू आहे.
हो,
अजून मम्मी कापते घेवड्याची शेंग. मित्रांनो, आपला घेवडा अजून लसूण कापून झालेले आहे. आता आपली इथं चूल पण मस्तपैकी पेटलेली आहे.
आता आपण हो पेटलेले आहे, शेंगदाणे भाजून घेऊया आता.
आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया मस्तपैकी. आता मम्मी शेंगदाणे भाजते, बघू शकता.
हो, शेंगदाणे भाजते तोपर्यंत मी कांदा कापून घेते.
आता टाकलेले आहेत. मम्मी कांदा कापून घेते.
तोपर्यंत मी मग हलवून घेते, परतून घे.
मित्रांनो, मी हलवून घेते कारण की चूल पण चांगली पेटली आहे. अजून लगेच आपलं शेंगदाणा भाजून होईल.
कांदा कापला की टोमॅटो मग कापाय घेते.
हा, अजून मम्मीला टोमॅटो पण कापून घ्यायचा आहे. आपण एक किंवा अर्धा कांदा कापून घेऊया.
त्याला आता मस्तपैकी कांदा कापून झालाय.
मित्रांनो, मस्तपैकी आपला कांदा कापून झालेला आहे.
आता आपण टोमॅटो कापूया आणि त्यानंतर शेंगदाण्याचं कूट करूया.
अजून आपल्याला शेंगदाण्याचा कूट पण करायचा आहे.
अर्धाच घेऊया टोमॅटो.
आता मम्मीने अर्धा टोमॅटो घेतलेला आहे.
मित्रांनो, मला वाटतं की आपले शेंगदाणे भाजून झाले असतील. आता मम्मी मी टोमॅटो कापलेला आहे.
टोमॅटो झाला, आता कढीपत्ता पण आपण ठेवूया. तोपर्यंत महिमा ते लसूण ठेचून घे.
मित्रांनो, बऱ्यापैकी आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. अजून म्हणतो इथं लसूण ठेचतोय.
हो, आपण शेंगदाणे काढून घेऊया.
आता आपण शेंगदाणे काढून घेऊया. मस्तपैकी आपले शेंगदाणे भाजले गेलेले आहेत.
भाजून घेते.
मित्रांनो, आता आपण घेवडा टाकू थोडस भाजायला, मग चांगलं लागल.
थोडंसं तेल टाकते.
आता आपण थोडस तेल टाकूया.
भाजण्यापुरतं, जास्त नाही. छान चांगलं मस्त लागतं मग.
बघू शकता की कशी तळतळ आवाज येते. म्हणतो तुझं लसूण कुटून झालं. मित्रांनो, आपला घेवडा भाजून झालेला आहे. अजून मम्मीने पण शेंगदाण्याचा कूट केला आहे.
कूट केलेला आहे.
मम्मी दाखव आपल्या पब्लिकला.
काढून घेऊया.
आता आपण घेवडा काढून घेऊया. जाल पण चांगला लागलाय. अजून मम्मी चांगला जाल लावते.
तू नको.
म्हणताना झालं लसूण ठेचून, दाखव आपल्या पब्लिकला. चांगल्यापैकी भाजलेला आहे. चला आता आपण काढू.
चला आता आपण काढून घेऊया.
इथं बघू शकता की आता आपण काढलेला आहे.
त्यानंतर
आता आपण ताटामध्ये काढून घेऊ. आता बघू शकता की मम्मीने घेवडा ताटामध्ये काढलेला आहे.
काढलाय, आता परत ठेवूया. आता डायरेक्ट फोडणी देऊ.
आता आपण फोडणी देऊ.
चला,
परत मम्मीने तिथं कढई ठेवली. मित्रांनो, बघू शकता की आता मम्मी तेल टाकते.
आपण तेल टाकून घेऊया आणि आपण चला
मम्मीने थोडस तेल टाकलेलं आहे. आवाज येतोय,
हो, हे बघा, तड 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 मस्त आवाज येतो.
चांगलाच आवाज येतोय. मम्मीने मोहरी टाकला.
आता आपण कांदे टाकूया.
आता मम्मी कांदा टाकते.
आता चांगलं कांदे परतून घेऊया.
आता आपण मस्तपैकी कांदा परतून घेऊया.
थोडंसं किंचित आपण पहिले हळद टाकून देऊया.
आता आपण थोडीशी हळद टाकू. बघू शकता की कांद्याला कसं तेल सुटलंय.
आता मम्मी एक जीव करून घेते.
चांगलं जाळ लागले आता. पटकन आपलं कांदा आता भाजून होईल.
आता आपण टोमॅटो टाकू.
टोमॅटो टाकलाय आणि आता चांगला आता गिरवू दे
मम्मीने टोमॅटो टाकलेला आहे.
आणि मग आता
टोमॅटोची आता लगेच गीर होईल.
चांगला जाळ लागलाय, गिर आता पटकन होईल. तो पण आपण बाकीचं सगळं टाकून देऊया, लसूण मसाले,
आता मम्मी लसूण टाकते.
लसूण टाकूया.
बघू शकता की आता मम्मी लसूण टाकते. अजून लसूण आता टाकलेला आहे.
हो, आता बारीक बारीक सगळेच मसाले टाकूया.
आता मम्मी आपले रोजचे मसाले टाकते.
गरम मसाला,
गरम मसाला, तिखट मसाला, अजून चवीपुरता मीठ,
तिखट मसाला थोडा, थोडं चवीपुरतं मीठ आणि
हिंग,
हिंग,
थोडीशी हिंग, अजून धनिया पावडर.
धना पावडर.
आता मम्मी मस्तपैकी एक जीव करून घेते. आता मम्मी एक जीव करते. वास पण चांगला सुटलाय. मम्मीची सपत आहे. मित्रांनो, आता आपण भाजी टाकायची.
हो, भाजी टाकून घेऊया.
बघू शकता की आता मम्मीने भाजी टाकलेली आहे.
हो,
मंथन वास पण चांगला येतोय ना.
परतून घेते. मग आपण
मित्रांनो, मम्मी आता चांगलं परतून घेते.
पाणी टाकणार आणि मग आणि शेंगदाण्याचा कूट.
अजून थोडंसं पाणी टाकणार.
चला आता पाणी टाकूया जरा आणि शेंगदाण्याचा कूट.
आता आपण थोडंसं पाणी टाकू, अजून शेंगदाण्याचा कूट टाकू. आता मम्मी थोडंसं पाणी टाकते. आता मम्मीने थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता आपण शेंगदाण्याचा कूट टाकू.
कूट टाकूया.
बघू शकता की किती चांगलं दिसतंय आणि वास पण चांगलाच येतोय. अजून आपली चूल पण चांगली पेटली आहे. आपली कढई पण खूप गरम आहे. आता आपण झाकून ठेवू. अजून मग आपल्या भाकरीची तयारी करू.
चला झाकून ठेवते आणि मग 5-10 मिनिटात आपण मग करू.
मित्रांनो, आपली भाजी झालेली, आता आपण परत चेक करू, अजून मग काढून घेऊया.
हो, एक नंबर झाली. आता चेक करूया आणि पटकन उतरून घेऊया.
अजून आपल्याला भाकरीसाठी पाणी सुद्धा ठेवायचं आहे.
हे बघू शकता, मस्तपैकी आता शिजलेली आहे चांगल्यापैकी.
मस्त पैकी शिजलेली आहे आपली गवारची भाजी.
हो हो, चांगला आता उतरून घेऊया.
आता आपण ह्याला काढून घेऊया. बघू शकता की काढून घेतलेलं आहे.
कोथिंबीर पण टाकून घेऊया.
आता आपण कोथिंबीर टाकू, त्याच्याने चांगलं दिसल.
हो, आता आपण असं झाकून ठेवूया. चला आता आपण भाकरीची तयारी करू.
आता आपण भाकरीसाठी पाणी ठेवू.
पाणी ठेवून देऊ.
बघू शकता की मम्मीने आता भाकरीसाठी टोप ठेवलेला आहे छोटा. आता मम्मी पाणी टाकते त्याच्यात.
चला पीठ आता थोडंसं कमी करूया.
आता आपण थोडंसं पीठ कमी करू, तोपर्यंत आपलं पाणी गरम सुद्धा होतंय.
आता हे सगळं आपण साईड. हो, चला आता उकळी यायची तयारी चालू झाली आहे.
इथं आता आपलं पाणी,
मस्त जाळा लागलाय मस्त.
मित्रांनो आपलं पाणी उकळलेलं आहे.
चला आता मी काढते.
आता आपण उतरून घेऊया.
आता तोपर्यंत मी तवा ठेवते.
आता मम्मी तवा ठेवते.
हा, हे तवा मस्तपैकी तापेल.
बघू शकता की मम्मीने आता तवा ठेवलेला आहे. मित्रांनो, आपली चूल पण चांगली पेटलेली आहे. आता मम्मी पीठ मळते.
झाले, आता थोडंसंच राहिले पीठ मळायचं. पटकन आपण भाकरी करून घेऊया. मस्त आपलं तवा पण आता तापत आलाय.
गरम झालेला आहे. आता मम्मीने थोडंसं सुक्का पीठ घेतलंय. आता मम्मी थापते. आता मम्मी ही भाकरी टाकणार.
टाकते आता भाकरी थोडं वरून पाणी लावते.
आता मम्मी भाकरी टाकते. आता बघू शकता की टाकलेली आहे. आता मम्मी थोडंसं पाणी लावते. आता लावलेलं आहे पाणी. अजून आपली चूल पण चांगली पेटली आहे.
चांगलीच पेटली.
आता आपण नंतर बघू की आपली भाकरी फुगली का नाही फुगली. मला वाटतंय की फुगल. म्हणतात, तुला काय वाटतंय? आपल्या पब्लिकला सांग. <laughs> मम्मी चांगला जाळ लावते. आता मम्मी दुसरी भाकरी तापायला सुरुवात करते.
सुरुवात केली.
नंतर आपण पलटून बघूया की आपली भाकरी दुसऱ्या साईडून शिजली का नाही शिजली. आता कसा झूल निघतोय. थोडी थोडी आपली भाकरी फुगायला लागले. आता मम्मीने पलटी मारलेली आहे. कशी चांगली दिसते आपली भाकरी, अजून एकदम गोल झालेली आहे. आता आपण काढून घेऊया.
चला आता काढूया आपण. काढून घेऊया.
चला आता आपण काढू. बघू शकता की काढलेली आहे आपली भाकरी. आता मम्मी दुसरी भाकरी टाकते. आता मम्मीने दुसरी भाकरी टाकलेली आहे. आता मम्मी थोडंसं पाणी लावते. मित्रांनो, बघू शकता की आपली भाकरी फुगायला लागली आहे.
हो.
बघू शकता की आता आपली भाकरी फुगते. बघू शकता की जोरात जोरात फुगते.
चला आता आपण हां चला.
आता आपण दुसरी भाकरी काढून घेतलेली आहे. मित्रांनो, आपली Ghevdyachi bhaji एक नंबर झाली आहे. बघू शकता की तुम्ही पण ही घरी ट्राय करा पालकांबरोबर. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. अजून पुढच्या व्हिडिओमध्ये कुठली रेसिपी करायची ते कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.